Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड news channel.
इंडो तिबेटियन border फोर्समधील जवान तेजसिंग रमेश साळुंखे यांना वीरमरण. सोनंद गावची सुपुत्र सध्या इंडो तिबेटियन बॉर्डर फोर्समधील जवान तेजसिंग रमेश साळुंखे वयवर्ष छत्तीस यांना कर्तव्यावर असताना रविवारी पहाटे चार वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वीरमरण आले. या दुःखद घटनेची माहिती समजताच संपूर्ण सांगोला तालुक्यात शोककळा पसरली. त्यांच्या पश्चात आई वडील, चार मुली, भाऊ बहीण असा मोठा परिवार आहे. तेजसिंह साळुंखे हे दोन हजार आठमध्ये इंडो तिबेटियन बॉर्डरमध्ये पोलीस फोर्समध्ये भरती झालेले होते. बेळगाव इथं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन हजार नऊ साली ते जम्मू काश्मीर इथं कर्तव्यावरती हजर झाले. भारतीय सेनेमध्ये त्यांनी पंधरा वर्ष पूर्ण झाली, त्यानंतर त्यांचे प्रमोशन झाले होते. पंजाब इथून त्यांची गुवाहाटी इथं बदली झाली होती. तिथं हजर होऊन ते पंधरा दिवसापूर्वी सोनंद गावी येऊन पुन्हा कर्तव्यावरती हजर झाले होते. दरम्यान त्यांना रविवारी चार वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वीरमरण आले. त्यांच्या पार्थिवावर सोमवारी सोनंद या मूळ गावी अंत्यसंस्कार होणार असल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.